दहावीचा निकाल लागून दीड महिना उलटून गेला तरीही अकरावीचे वर्ग अद्याप सुरू झालेले नाहीत. विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत असून पालक आणि शिक्षक वर्गात नाराजीचा सूर आहे. शिक्षण विभागाच्या संथगती नियोजनामुळे ही गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठीची अकरावी प्रवेश प्रक्रिया सुरू होऊनही अद्याप अनेक विद्यार्थ्यांचे वर्ग सुरू झाले नाहीत. दहावीचा निकाल लागून दीड महिना उलटून गेला असतानाही शैक्षणिक अनिश्चितता कायम आहे. पालक आणि विद्यार्थी संभ्रमात असून शिक्षण विभागाच्या नियोजनातील ढिसाळपणा पुन्हा एकदा समोर आलाय. कोल्हापूर जिल्ह्यात एकूण दोनशे पंच्याऐंशी कनिष्ठ महाविद्यालयांमध्ये सहासष्ट हजार दहा जागांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. यापैकी व्यवस्थापन आणि इन हाऊस कोट्यातील प्रवेश पूर्ण झाले असून आतापर्यंत पहिल्या फेरीत सोळा हजारांहून अधिक विद्यार्थ्यांनी प्रवेश निश्चित केला आहे. दुसऱ्या फेरीची गुणवत्ता यादी सतरा जुलै रोजी प्रसिद्ध होणार असून अठरा ते एकवीस जुलै दरम्यान प्रवेश निश्चितीची प्रक्रिया होईल. त्यानंतर आणखी दोन फेऱ्या होणार असल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. परंतु दरवर्षी जुलैच्या दुसऱ्या आठवड्यात सुरू होणारे अकरावीचे वर्ग यंदा कमीत कमी एक महिना उशिरा सुरू होणार आहेत. शिक्षण संचालनालयानं शाळांना अकरा ऑगस्टपूर्वी वर्ग सुरू करण्याची मुभा दिली असली तरी अकरावी अभ्यासक्रम वेळेत पूर्ण होईल की नाही याबाबत शिक्षक आणि पालकांमध्ये शंका आहे. शाळा आणि महाविद्यालयांची तयारी पूर्ण असली तरी शिक्षण विभागाच्या यंत्रणेत गोंधळ असल्यानं विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होण्याची शक्यता आहे. वेळेत वर्ग सुरू झाले नाहीत तर अभ्यासक्रमाचा ताण विद्यार्थ्यांवर पडणार आहे, अशी चिंता शिक्षक आणि पालक व्यक्त करतायत. यामुळे शिक्षण विभागानं लवकरात लवकर निर्णय घेऊन अकरावीचे वर्ग सुरू करावेत अशी मागणी जोर धरू लागली आहे.